अशी गवळा काढू खई त्यांची पाठी होईली, समजलं?
हम्म.
आणि पोटा फोडू खई, आतमधले घाण असताना तीच बाहेर काढू खई, त्याची साफ करू खई ते, आणि मग त्यांची कढी करू खई.
तर मित्रांनो नमस्कार, स्वागत असं तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आम्ही आज न्हयचे मासे आणलेलं आणि आई आता न्हयच्या माशांची कढी बनवत. आई दाखय.
हे बघ.
तर तुम्ही पण बघा आई कशी बनवता कढी ती. चला तर मग बघूया. तर आई दांडो बिंडो घेऊन आता चालली या मासे सुट्टी करूक. बाजूच्या एका काकींना मग न्हयचे मासे दिलेले आहेत. म्हटलं आज मस्त न्हयच्या माशाची कढी नाही तर चटणी बनवूया.
जरा मऊ जाता.
काका, मी खाव घाललंय तुका. आई सुट्टी करून ठेवतलं घ्यायच्या.
हे जरा ते केलं.
शी, दुसरा प्लेट हाडू. हे माजूर बघा कसा वकवकता आता माशांसाठी, नुसता म्याव म्याव करून गळो फाडता.
अशी गवळा काढू खई त्यांची पाठी होईली, समजलं?
हम्म.
आणि पोटा फोडू खई, आतमधले घाण असताना तीच बाहेर काढू खई, त्याची साफ करू खई ते, आणि मग त्यांची कढी करू खई. काय कढी कशी करू खई ती म्हणजे खोबरा घालू खया, मसालो घालू खयो, मीठ घालू खया, साल घालू खया आणि कढी बनवू खई.
हेचो जीव जाता बघा कसून दिवस म्याव म्याव. आई एका काहीतरी घाल व्हायचं.
वैशाली.
माहित नाही माका.
त्या ह्यांच्या ती वैशालीची हळदी कुंकू आता निरोप दिल्याने त्या हालते मग ही समाधी.
वैशाली.
हो. उन्हा.
गब्बो.
हे बघा खोबऱ्याचा वळा खाता चिकू.
हातीची कोळा झाली रे. घाण. थांब, थांब. ह्याच्यात दे.
धुता ती दाखव.
थांब थांब थांब. काय राहू दे, पाणी दिला. बस बस, आता झाली साफ. मस्त साफ.
अगोदर पाणी वापस जाता,
नाही पुतुरच हा.
अगं वापस गेला तर फुरफुरता.
चल तब्येत नाही.
हळदीची पानं आहेत त्याच्या, हळदीची पानं ती बघ, तू ओले धाटते पटकन
काय हो ती पण माशा किती आता ह्या इतक्या नको नको नको. हेका काय वास लागतो काय?
लागतो लागतो, वाच वाच, चल गो, चल गो.
हळदीची पानं भेटलेली असत आमका कढी बनवच्यासाठी.
बाकी काय लवकर काय
माशाला लागणारा कांदा, कोथिंबीर आणि खोबरं इथे किसून घेतलेलं आहे.
काय काढ माणूसच नाही तो असं वाटतं माका.
कच्चं खोबरं आणि कांदा मिक्सराक लावून घ्यायचा. वाटण करताना थोडीशी हळद आणि धने आणि थोडंसं हिरवं मसालो टाकायचो वाटपात.
तेल घालतंय उठ मग दिसला उ बाई चटणी घालते.
हा हळदीचा पान, ही कोकमा म्हणजे सोला,
कटी होत. बोलत राव. तुका मी सांगले ना पप्पांच्या कपाटात तडे असो ना.
थोडीसून टाका त्या बाजूने.
आई आता बघू सांग मीठ
नाही तसं नाही, आता काय ते उकळा ह्या करू काय नाही ते माशा आता काय करत ठेवू काय
चटणी जाते मग त्याची. आता गॅसवर ठेव बाई, शिजाक नको.
किती शिजाक शिजाक शब्द आठवण.
चवीनुसार मीठ. खारट जाते तर कंटाव.
तर आजची कोकणातली माशाची कढी आमची कशी वाटली नक्की सांगा.
आंबट वाईट जाव हे, तिखट जाव हे.
आणि तुम्ही पण एकदा न्हायच्या माशांची कढी नाही तर चटणी नक्कीच घरात ट्राय करून बघा, एकदम मस्त लागता. आणि नाचण्याच्या गरम गरम भाकरीवर तर अजून मस्त लागतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.